हॅलो हॅलो किती थर सात थर सात थरांसाठी आपण या ठिकाणी आपले या ठिकाणचे तराडीचे आणि आपले लाडके नगरसेवक सन्माननीय प्रफुल्लजी साळे त्याचबरोबर सन्माननीय ममताजी सुमन आणि समाजसेवक मामा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे जनसेवा मित्रमंडळ आयोजक राज पाटील यांच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो आहे शिवाय गोविंदा पथक